Shri Swami Samarth. Divine Trushna YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कहाणी ललिता पंचमीची. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण राहत असे. त्याला दोन आवळे जावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्यांचं होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं आणि मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एकदा नगरात आली. दोन प्रहारची वेळ झाली. वाट चालता चालता दोघे दमून गेली आहेत. दोघांचे जीव भुकेने कळवळलेले आहेत. दोघांची तोंडे सुकून गेली आहेत. असे ते दोघेजण त्या नगरीत आले. इतक्यात काय चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबली टाकण्याकरिता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं या मुलांना पाहिलं, आपल्या घरी बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सर्व हकीकत विचारली. त्या मुलांनी सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणांना दोन्ही मुलांना आपल्या घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथे राहून वेद पढू लागली. असे करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं? तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करत आहात? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. यानं द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू साध्य होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं आपल्या नगरात आले, श्रीमंत झाले, सुखासमाधानाने कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दर वर्षाला आपलं ललिता पंचमीचं व्रत करी, त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली. त्यानं देवीला राग आला, त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहावयास गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली, त्यामुळे त्याला राग आला व मोठा पश्चाताप झाला. तो आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललित पंचमीचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं आहे. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन. असं बोलून तो निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध घेतला, परंतु त्याचा शोध काही लागला नाही.
पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर एक गुराखी भेटला. त्याला विचारलं, या गावाचं नाव काय? कोणता राजा इथे राहतो? उतरायला जागा कुठे मिळेल का? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. इथं ललितेचं एक मोठं देऊळ आहे. तिथे मोठी धर्मशाळा आहे. तिथं उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो. तिकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी हा राजाकडे गेला आणि देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजानं ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी घेऊन जाऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा त्याचे सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढं देवीच्या आशीर्वादानं त्याला एक मुलगी झाली. त्यानं तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतींबरोबर खेळू लागली. पुढे काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं झाकण घेतलं. नदीवर खेळावयास गेली आणि तिथे जाऊन अंघोळ करू लागली. इतक्यात तिथे एक ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. हिनं त्याच्यावर त्या झाकणानं पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. हिनं ते पाहिलं. आपल्यालाही हा पती असावा असे तिला वाटलं व आपला हेतू त्यास कळविला. तेव्हा त्यानं हिला विचारलं की ही गोष्ट कशी घडेल. तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते. जेवायच्या वेळेला आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा, म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी आपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो, म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिनं जेवायला बोलवलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीची मागणी केली. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवण झालं. पुढं चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं.
नवरा नवरीची बोलवण केली. मुलगी घरी जाते वेळेस देवाच्या प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं. दारिद्र्य आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीनं ते दिलं नाही. तेव्हा तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली. जाताना वाटेत जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी आली. इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्याईनं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. त्याने बायकोला झालेली सर्व हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढे ही सगळी हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापट पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाला. तिला पश्चाताप झाला. अशा कामामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं, त्याचं कारण काय, त्याला काही कळेना, त्याच्या लक्षात येईना. म्हणून तो वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोयस, त्या योगानं असं होतंय. व्रत नेम यथाशक्तीत कर, देवीची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसं वागण्याचा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. तसं तसं करून त्याचे दारिद्र्य गेले, श्रीमंत झाला. त्याच्या मनातल्या सर्व इष्ट हेतू हे पूर्ण झाले. तसेच तुमचे आमचे होत. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.